आतापर्यंत मुंबई येथे कार्यरत असलेली इन्फिनिटी प्लस ही एक अग्रगण्य आरोग्यसेवा संस्था आता कोल्हापुरात नवीन शाखा सुरू करत आहे. इन्फिनिटी प्लस होमिओपॅथी आणि फिजिओथेरपी क्षेत्रात नवीनतम आरोग्यसेवा आणत आहे. त्यातीलच एक महत्त्वाचा टप्पा म्हणजे हेल्थ रेनेसान्स थेरपी. होमिओपॅथी या जवळपास 2 शतकांहून जास्त काळ सुरू असलेल्या उपचार पद्धतीचे हे आधुनिक रूप आहे. या उपचार पद्धतीत physiotherapy, hydrotherapy, ozone therapy, PEMF therapy आणि अक्युपंक्चर यासारख्या अत्याधुनिक उपचारांचा समावेश आहे. ही थेरपी आधुनिक वैद्यकीय विश्वातील सर्वोत्तम गोष्टी एकत्र आणून क्रांतिकारी पाऊल उचलत आहे. कोल्हापुरातील फिजिओथेरपीसाठी अग्रगण्य मानले जाणारे हिल टच हॉस्पिटल आणि इन्फिनिटी प्लस या दोन अग्रगण्य संस्था एकत्र येऊन यासाठी प्रयत्नशील आहेत. इन्फिनिटी प्लस या संस्थेचे ब्रीदवाक्य केअर फॉर कम्युनिटी नमूद करते की आधुनिक उपचार पद्धती आणि समाज यांच्यातील दुवा होण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. पारंपरिक उपचारांसोबत होमिओपॅथिक औषधे आणि व्यक्तिसापेक्ष विचार यात वापरत आहेत. इन्फिनिटी प्लस घेऊन येत असलेल्या हेल्थ रेनेसन्स थेरपी अर्थात आरोग्य पुनरुज्जीवन उपचार ही पद्धती it's within you या विचारावर विश्वास ठेवते. म्हणजेच असं सांगू इच्छिते की सर्व काही तुमच्यामध्येच आहे. जस एखाद्या चांगल्या परिस्थितीची कारणे आपल्यामध्ये असतात, तसंच आजारांच मूळही आपल्यातच असत आणि त्यांना बर करण्याची क्षमता देखील आपल्यातच असते. हीच क्षमता ओळखून आणि वाढवून या थेरपीद्वारे इलाज करण्यात येतो. जशी प्रत्येक व्यक्ती वेगळी असते, तसेच त्यांचे आजार, स्वभाव आणि आजाराची कारण वेगळी असतात. म्हणूनच इन्फिनिटी प्लसमध्ये एकाच आजारचे दोन रुग्ण असले तरी त्यांच्यासाठी व्यक्तिगत उपचार पद्धती आखली जाते. ही एक आरोग्य क्रांती आहे. याच संदर्भात सविस्तर माहिती देण्यासाठी शनिवार 8 जून रोजी स्मारक भवन येथे व्याख्यान आयोजित करण्यात आले आहे. हे सर्वांसाठी खुले असून याचा कोल्हापूरकरांनी लाभ घ्यावा असे आवाहन इन्फिनिटी प्लसच्या मुख्य आणि हेल्थ रेनेसन्स थेरपीच्या प्रणेत्या डॉक्टर गौरी खंडराव आणि हिलिंग टच फिजिओथेरपी क्लिनिक्सचे प्रमुख डॉक्टर ऋषिकेश जाधव यांनी पत्रकार परिषदेत केले आहे. डॉक्टर गौरी खंडराव या इन्फिनिटी प्लसच्या मुख्य डॉक्टर असून त्यांच्यासोबत doctor Rishikesh Jadhav, doctor Surekha Devaikar, doctor Pournima Ellarwar, doctor Madhavi Gadge, doctor Kshitij Gulhane अशी वैद्यकीय क्षेत्रातील अनुभवी व कुशल डॉक्टरांची टीम कार्यरत आहे.
त्या आरोग्य पुनरुज्जीवन उपचार पद्धती हे आरोग्य सेवेतील एक महत्त्वाचा टप्पा आहे. या उपचार पद्धतीने मेंदू आणि मेंदूविषयक विकार, स्वमग्नता, ऑटिझम, मणक्याचे आजार, संधिवात, मधुमेह, रोगप्रतिकार क्षमतेच्या अभावाने होणारे आजार, वंध्यत्व, अस्थिविकार अशा अनेक आजारांवर इलाज शक्य आहे. व्याख्यानासोबतच उपस्थितामधील इच्छुक व्यक्तींसाठी मोफत आरोग्य चिकित्सा ही 9 जून 2024 रोजी Healing Touch Physiotherapy Clinics, Hotel Shivas शेजारी, कलेक्टर ऑफिस समोर, नागाळा पार्क, KOLHAPUR येथे आयोजित करण्यात आले आहे. इन्फिनिटी प्लस ही एक अग्रगण्य आरोग्य सेवा संस्था आहे, जी सर्वांगीण तंदुरुस्तीला प्रोत्साहन देण्यासाठी आणि व्यक्तींना इष्टतम आरोग्य आणि चैतन्य प्राप्त करण्यासाठी सक्षम बनवण्यासाठी वचनबद्ध आहे. आधुनिक विज्ञानाच्या मिश्रणाद्वारे इन्फिनिटी प्लस आपल्या रुग्णांच्या विविध गरजा पूर्ण करण्यासाठी नाविन्यपूर्ण उपाय आणि सर्वसमावेशक काळजी प्रदान करते. एकात्मिक औषध आणि वैयक्तिक उपचार योजनांवर लक्ष केंद्रित करून इन्फिनिटी प्लस व्यक्तींना त्यांच्या आरोग्याची पूर्ण क्षमता करण्यात मदत करण्यासाठी समर्पित आहे. इन्फिनिटी प्लस आणि त्याच्या सेवांबद्दल अधिक माहितीसाठी कृपया 9 अब्ज 37 कोटी 23 लाख 84,625, 7977274524, 7977251638 वर संपर्क साधावा असे आवाहन यावेळी करण्यात आले.